नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी एन एम सेकंड इयरच्या मेंटल हेल्थ नर्सिंगमधला इम्पॉर्टंट टॉपिक उन्मादी झटके आणि अपस्माराचे झटके हे आपण बघणार आहोत. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे जो विचारला जातो. तर आपण व्हिडिओकडे वळूया. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा विचारला जातो पाच मार्काला. तर आपण फरक बघणार आहोत. तर पहिला फरक आपण बघणार आहोत, उन्मादी झटके हे कसे असतात. हे झटके कधी झोपेत येत नाहीत. हे झटके काय आहेत, कधी झोपेत येत नाहीत. तर अपस्माराचे झटके काय, हे झटके झोपेत येऊ शकतात. हे झटके काय होतात, झोपेत येऊ शकतात. त्याच्यानंतर दुसरा फरक आहे, झटक्याच्या वेळी व्यक्ती आपणास इजा होणार नाही अशा तऱ्हेने कोसळते. म्हणजे जेव्हा व्यक्तीला झटके येतात तेव्हा व्यक्ती काय होते, इजा होणार नाही अशा तऱ्हेने कोसळते. पण अपस्माराच्या झटक्यामध्ये काय आहे, तर ही व्यक्ती ज्या परिस्थितीत असेल तशी जोरात पडते. तिला लागणाऱ्या म्हणजे लागण्या न लागण्याची जाणीव नसते. म्हणजे व्यक्ती काय असते, ज्या परिस्थितीत असेल झटका जर आल्यावरती तर त्या परिस्थितीत ती खाली पडते. तिला लागेल की न लागेल याची तिला जाणीव नसते, तशीच पडते. या झटक्यामध्ये कम कमरवा म्हणजे क हे असतात, म्हणजे क्रम का असतात, क्रमवार स्टेजेस नसतात या झटक्यामध्ये. पण यामध्ये ऑरा, टॉनिक, क्लॉनिक, क्रोमा या सर्व स्टेजेस क्रमवार असतात. म्हणजे यामध्ये काय असतं, aura, aura, tonic, clonic, coma या स्टेजेस अपस्माराच्या झटक्यामध्ये असतात. चौथा फरक आहे, रोग्याचा चेहरा पांढरा फटक व निस्तेज नसतो. म्हणजे याच्यामध्ये रोग्याचा चेहरा पांढरा फटक पडतो बघा अपस्मारा म्हणजे झटक्यांमध्ये, तसा नसतो. पण अपस्माराच्या झटक्यामध्ये कसं रोगी एकदम पांढरा फटक व निस्तेज दिसतो. त्याच्यानंतर पाचवा फरक आहे, रोग्याची जीभ चावली जात नाही व तोंडाला फेस येत नाही. यामध्ये काय होतं, रोग्याची जीभ कधी कधी झटके आल्यावर ती चावली जाते, तोंडाला फेस येतो. पण इथे तोंडाला फेस येतो, जीभ चावली गेल्यामुळे हा फेस रक्ताळलेला असतो. इथे काय होतं, तोंडाला फेस येतो आणि जीभ चावली जाते, झटका आल्यावरती जीभ चावली जाते व तोंडाला म्हणजे जीभ चावली गे गेल्यामुळे काय होतं, रक्ताचा रंगाचा फेस असतो, कारण ब्लड जीभ हे होते, चावली गेली तिथे ब्लडिंग होतं आणि मग त्याच्यामुळे जो फेस असतो तो रक्ताळलेला असतो. त्याच्यानंतर उन्मादी झटक्यांमध्ये अवयवांचे आकुंचन प्रसरण लयबद्ध नसते. म्हणजे उन उन्मादी जे झटके असतात त्याच्यामध्ये काय असतं, अवयवांचे जे आकुंचन आहे ते प्रसरण आणि लयबद्ध नसते. पण अपस्माराच्या झटक्यामध्ये काय असते, अवयवांचे आकुंचन आकुंचन जे असतं आणि प्रसरण लयबद्ध असते. त्याच्यानंतर झटके आले असता धरण्याचा प्रयत्न केल्यास प्रतिकार करते. म्हणजे झटका आल्यावर आपण धरायला जातो की कळते काय होते, तर प्रतिकार करते. तर ह्याच्यामध्ये अपस्मारामध्ये काय होतं, प्रतिकार करत नाही, दाबून धरल्यास जार जोरदार आकुंचनामुळे हाडमोडीची शक्यता असते.
त्याच्यानंतर आठवा फरक आहे, लोकांच्या समोर किंवा कोणी असताना झटके येतात. म्हणजे लोकांच्या समोर किंवा कोणी असताना झटके येतात. अपस्माराचे केव्हाही कुठेही येतात. म्हणजे अपस्माराचे झटके कसे असतात तर केव्हाही आणि कुठेही झटके येतात. नववा आहे, झटक्यामध्ये मलमूत्र विसर्जन होत नाही. ह्याच्यामध्ये काय होतं तर मलमूत्र विसर्जन होत नाही, पण ह्याच्यामध्ये मलमूत्र विसर्जन झाल्यामुळे कपडे ओले होतात. यामध्ये युरिन पास होतं, कधी कधी स्टूल पण पास होतं, त्यामुळे काय होतं कपडे ओले होतात. दहावा आहे, झटक्यानंतर कोमामध्ये जात नाही. अपस्माराच्या झटक्यामध्ये म्हणजे उन्मादाच्या झटक्यामध्ये काय होतं, कोमामध्ये व्यक्ती जात नाही, पण अपस्माराच्या झटक्यामध्ये कोमामध्ये व्यक्ती जाऊ शकतो किंवा जातो. अकरा आहे, झटक्याची पूर्णपणे जाणीव असते. म्हणजे झटका येणाऱ्याची थोडीफार जाणीव असते, पण झटक्यातून बाहेर आल्यानंतर काय झाले याची जाणीव नसते. ह्याच्यातून काय असतं की झटक्यातून बाहेर आल्यानंतर त्याची जाणीव नसते. मग झटका कसा आला असे विचारच परत करून दाखवते, म्हणजे ह्याला माहिती आहे झटका परत सा म्हणजे जर सांगितलं कसा आला दाखवतो तो करू शकतो, पण काही अपस्माराच्या झटक्यामध्ये सांगता येत नाही. अशा प्रकारे पाच मार्काचा प्रश्न होता, म्हणजे असो दहा फरक लिहायचे असतात, तुम्ही बारा लिहू शकता, तेवढे मार्क्स मिळतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.